मित्रांनो नमस्कार. आज आपण चर्चा करतोय प्रसाद सरांशी, जे कल्याणला असतात.
माझं नाव प्रसाद कुर्डे, मी राहायला कल्याणला आहे. एज्युकेशनचं माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि मी नंतर मग अंबरनाथ MIDC मध्ये ॲज अ अकाउंट्स मॅनेजर म्हणून कामाला आहे. डायबिटीज जवळजवळ 6 वर्ष झाली, म्हणजे माझ्या मामाला होतं. त्याच्यानंतर मग मला असं फील झालं की मला पण असेल, सिमटम्स असे वाटायला चालू झाले ते. मग हे अनालाइज केलं मी जवळ 6 वर्षापूर्वी अनालाइज केलं. अनालाइज कसं केलं की म्हणजे जेव्हा मी एका ठिकाणी युरिनेट केलं तेव्हा तिथं बघितलं काही वेळानंतर तिथं मुंग्या लागलेल्या होत्या. त्या मुंग्या लागून मग मला असं वाटलं की नक्कीच काहीतरी हा एक याचा ॲडव्हर्स इफेक्ट आहे, म्हणून मग मी स्वतःहून टेस्टिंग केलं आणि मग जेव्हा हा बघितलं तर रिझल्ट एकदम असे खतरनाक होते, म्हणजे मला भीतीदायक वाटले 450. आणि नंतर मग मी जेव्हा लोकल डॉक्टरकडे जाऊन विचारलं तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला कधीही अटॅक येऊ शकतो आणि तुम्ही लवकरात लवकर ट्रीटमेंट चालू करा. ही सुरुवात अशी झालेली आहे ती. 6 वर्ष लिटरली ॲलोपॅथिक ट्रीटमेंट आणि असं वाटत होतं की हे आता आयुष्यातच झालेलं आहे, कारण गोळे खाणं आणि जवळजवळ डॉक्टरांच्या म्हटलं तर 7-8 गोळ्या खाणं आणि हे 3 टाइम पथ्य पाळणं, असं गोळ्या खाऊनच राहणं असं वाटत होतं तुम्हाला.
हे सगळं करून सुद्धा तुमची शुगर कंट्रोलमध्ये होती का?
शुगर म्हणजे ती मग 450, मग 250 आली. मग ते गोळ्या खाऊनच ते जगायचं त्यांनी सांगितलं, दुसरा पर्याय नाही म्हणून सांगितलं. मी खूप प्रयत्न केला की बाबा काहीतरी होईल सोर्स म्हणून, पण ते सांगितलं की गोळ्या आहेत तुम्हाला 3 टाइम खायचंच खायचंय, त्याच्याशिवाय तुम्हाला दुसरं काय हे नाही. त्याला शुगर असल्यामुळे कधी कधी असं वाटत चक्कर यायची, डिझिनेस व्हायचा. नंतर कधी असं बेड मॉर्निंगला असं एकदम लेझिनेस वाटायचा, उठू का नको उठू असं वाटायचं. त्याच्यामुळे हे रेग्युलरली झालं होतं. आणि संध्याकाळी आल्यानंतर मग असं थकवा वाटायचा, ऑफिसमधून आल्यानंतर काही करायला असं वाटत नव्हतं, अशी परिस्थिती होती ती. मी ऑफिसमध्ये न्यूजपेपर वाचत होतो, टाइम्स ऑफ इंडिया. त्याच्यामध्ये एक छोटंसं एक आर्टिकल आलं होतं. आर्टिकल एक पॅम्पलेट होता, पॅम्पलेट बरोबर एक कार्ड होतं. तर मग ते कार्ड बघितलं आणि अवॉर्ड विनर आहेत आणि डायबिटीज बद्दल सोल्युशन आहे त्यांच्याकडे. म्हटलं आपण नक्कीच इथं ट्राय करावं, कारण ॲलोपॅथी खाऊन कंटाळा आला होता आणि हे रोजच 3-4 वेळा गोळ्या खाणं, 3 टाइम गोळ्या खाणं, नंतर मग परत कधी कधी असं होतं तर गोळ्या खाऊनच पोट भरायचं. त्याच्यामुळे आता म्हटलं डॉक्टरांना जाऊन व्हिजिट करायला लागेल म्हटलं. मग जेव्हा त्यांनी कार्ड घेतलं, मी 2 दिवस वाट बघितली, म्हटलं जावं का नाही जावं, कसं करावं काय कळत नाहीये. म्हटलं आपल्या जवळच आहेत, म्हटलं एक अप्रोच करावं. मग मी कॉल केल्यानंतर मला कळलं की हे रामबागमध्येच आहे डॉक्टरांचं क्लिनिक. मग मी त्या टायमाला इमिजिएटली त्यांना फोन करून मग अप्रोच केला आणि माझं अपॉइंटमेंट घेतलं. फर्स्ट टाइम जेव्हा आलो तेव्हा मी HbA1c पण केली होती आणि माझं हे शुगर लेवल 500च्या आसपास होती ती.
आणि HbA1c किती होती?
HbA1c 11.5च्या आसपास होती ती.
बरोबर. आता साधारणतः 5 महिने होत आहेत तुम्ही आपल्या ट्रीटमेंटवर आहात.
हो, येस.
मध्ये तुम्ही बाहेर पण जाऊन आला.
हो, मध्ये मी बाहेर गेलो होतो, तर थोडंसं जरा गोळ्यांमध्ये थोडं जरा इकडं तिकडं झालं, कारण बाहेर टूरला होतो, म्हणजे आउट ऑफ ह्याला होतो, स्टेटला होतो, त्याच्यामुळे काय गोळ्या थोडंसं पथ्य जरा साईडला गेलं, कारण बाहेरच्या ह्याच्यात आपल्याला आपलं योग्य ते जेवण महाराष्ट्रात मिळत नाही, त्याच्यामुळे थोडं जरा डिले झालं ते. पण नंतर मग परत रुटीन चालू केलं मी.
ओके. मग आता तुम्ही जो रिपोर्ट केलेला आहे तो रिपोर्ट काय सांगतोय?
आता जर HbA1c report केला तो 7.8 मला रेटिंग दाखवतो येतो, ॲज कम्पेअर टू जेव्हा मी फर्स्ट रेटिंग केलं जानेवारीमध्ये तेव्हा 11.2 होतं ते. तर ह्याच्याने मला आता खूप एनर्जेटिक पण वाटत आहे आणि खूप म्हणजे जे मला डिझिनेस व्हायचे किंवा मला असं अशक्तपणा वाटत होता, तर तो आता खूप म्हणजे मी एकदम असं वाटतं की जस्ट लाईक यंग आहे, तर एकदम एकदम थ्रिलिंग वाटतंय त्याला.
आता आपण तुमची इथे रॅन्डम शुगर चेक केली, ती किती आली?
आता 102 आली ही माझी शुगर आताची, तर नियरली अबाउट आता इव्हनिंग 7 o'clock झालेले आहेत, तर हा माझा 1.2 जर हे आहे, 1.02.
ओके. म्हणजे आता ही जी काही प्रोसेस आपण करतोय त्यात तुम्ही समाधानी आहात?
एकदम 100% आहे. आणि डेफिनेटली मी जर का कोणी पण माझे जर फ्रेंड असेल तर नक्कीच रिकमेंड करेल, कारण मला ना ह्याच्यामध्ये एवढं ट्रीटमेंटमध्ये एवढं चांगलं वाटलं की instead of going for allopathy आपण आयुर्वेदिककडे चाललेलो आहे आणि आपल्याला आपण उलट जितकं आयुर्वेदिकला आपण प्रमोट करू तितकं आपलं आयुर्वेदिकमध्ये जेवढं बेनिफिट घेता येईल ते आपण घेऊ शकू.
धन्यवाद.
Thank you.
मित्रांनो, पाहिलं प्रसाद सरांना किती छान रिझल्ट मिळाले. त्यांना असे रिझल्ट मिळाले कारण त्यांनी विश्वास ठेवला, उपचार सुरू केले आणि आम्ही सांगितलेल्या गोष्टींना तंतोतंत फॉलो केले. तुम्हीही विश्वास ठेवा, उपचार सुरू करा, असेच छान रिझल्ट तुम्हालाही मिळतील. Wish you all the best.